तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, पेरियार रामस्वामी नायकर, कोट्यावधी दलित पीडित बहुजनांचे उद्धारकर्ते प्रकांड पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ भीमाई रमाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, संत बसवेश्वर, संत गाडगेबाबा, अब्दुल कलाम, सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. बहुजन टायगर युवा फोर्स महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभाग या ठिकाणी कलाकारांच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी एक ज्याला अभिनय आंदोलन असं म्हणता येईल, कारण अभिनय आंदोलनाचं एक वैशिष्ट्य असतं की ते लक्ष वेधून घेणारं आंदोलन असतं. समोरून जाणाऱ्या माणसाला मजबूर करतं की काय चाललं, त्याला असं अभिनय आंदोलन म्हणतात. असं भजन आंदोलन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. भजन आंदोलन आयोजन करण्यापाठीमागचा उद्देश की या ठिकाणी जे आमचे मान्यवर वर्त साहित्य कलावंत आहेत त्यांचे मानधन निवडीचं जे 2023 24 24 25 या 2 वर्षात आर्थिक वर्षातील जे रखडलेलं मानधन आहे ते तात्काळ देण्यात यावं, त्यांची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्यात यावी व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी पुनर्गठनासाठी एक समिती नेमण्यात यावी आदी मागण्यासंदर्भात या ठिकाणी भजन आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या आपल्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा या ठिकाणी घोषित करत आहे. मुळात या ठिकाणी येण्याचं कारण महाराष्ट्राचा बुलंद आवाज राष्ट्रीय प्रबोधनकार भीमशाहीर माधुराजी वाडवे साहेब यांनी मला फोन केला आणि दादासाहेब माझी इच्छा आहे जे कलाकारांचं या ठिकाणी बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीने जे आंदोलन आहे आपण त्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, भेट द्यावी, कारण पहिलेपासूनच आमचे मार्गदर्शक भीमशाहीर वाडवे साहेब राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यामुळे मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आपल्या संघटनेचे नेते संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भवरे साहेब, मला गर्व वाटतो की मला वाटते जवळपास 25 वर्षापूर्वी ते भीम टायगर सेनेचे हिमायतनगर तालुका अध्यक्ष होते आणि त्या काळी राज्यस्तरीय कलावंताचा मेळावा त्यांनी सरसम येथे आयोजित करण्यात आलेला केला होता. म्हणजे विचार जर केला तर मुळातच त्यांना मला 25 वर्षाखाली कळलं की कलाकाराच्या बाबतीत त्यांना एक फार मोठी सहानुभूती आहे. मला दुःख वाटतं जे कलाकार आजही समाजात जागृती करण्याचं काम करतात, जे कलाकार माझे समाजामध्ये विज्ञान पेरण्याचं काम करतात, जे कलाकार सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय, जे आजही समाजात जागृती नाही, त्या संदर्भात गायनाच्या माध्यमातून असेल, विविध कलेच्या माध्यमातून असेल, ती जागृती करण्याचं काम करतात. खऱ्या अर्थाने संविधानाचं कोणी काम करत असतील तर माझे कलाकार. त्याचं कारण आपण भारतीय संविधानाचा भाग 4 हे वाचलं नसेल. भारतीय संविधानातला भाग 4 हे फंडामेंटल ड्युटी आर्टिकल 51 त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना मेसेज दिलेला आहे. या देशाला पुढे न्यायचं असेल, या देशात राष्ट्रीय एकात्मता जोपायची असेल तर नागरिक असेल, माझा कलाकार असेल, त्यांनी पहिल्यांदा या देशामध्ये विज्ञानवादी विचार पेरण्याचं काम केलं पाहिजे. सगळे कलाकार आज घरच्या भाकरी खाऊन समाजाचं देणं म्हणून काम करतात, पण दुर्दैवाने झोपेचं सोंग घेतलेल्या या राज्यकर्त्याला मात्र कलाकारकडे बघण्याची वेळ आलेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीने आणि भीम टायगर सेनेच्या वतीने पालकमंत्र्याला जाहीर इशारा देतो, कोणी व्हिडिओ करत असेल तर हा व्हिडिओ त्या अतुल सावेपर्यंत हे करा. की अतुल सावे, हे जे आमचं भजन आंदोलन आहे, या आंदोलनाची आपण तात्काळ जर दखल नाही घेतली तर उद्या आमचा बहुजन टायगर युवा फोर्स आणि भीम टायगर सेना तुझी पॅन्टच नाही तर अंडर पॅन्ट ठेवल्याशिवाय राहणार. कारण आंदोलन करणं हा आमचा संविधानिक अधिकार आहे. तुम्ही भारतीय संविधानाचा भाग 3 फंडामेंटल राईट आर्टिकल 19(3) वाचलं का? 19(2) वाचलं असेल. आंदोलन करणे हा आमचा संविधानिक अधिकार आहे, पण दुर्दैवाने भविष्यात माझा कलाकार असेल, हा माणूस असेल, त्यांनी सामाजिक मागण्यासाठी आंदोलन करू नये म्हणून काल परवा तुम्हाला माहित आहे कायदा पास झाला, माहित असेल. त्या कायद्याचं नाव काय आहे? जनादेश असं आहे नाव काय ते, जन सुरक्षा कायदा. आणि म्हणून तुम्हाला कदाचित तो कायदा तुम्ही वाचला नसेल. हे जे तुम्ही आंदोलन केले की नाही माझ्या कलाकारांनो, हे संविधानाने तुम्हाला अधिकार दिला, कोणता मायतानाला रोखू शकत नाही. यापुढे कोणी मागणीच मारू नये, कोणी रस्त्यावर उतरू नये, कोणी भाषणाच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून आवाज उठू नये म्हणून आमचं तोंड बंद करण्यासाठी या भाडखाऊ शासनाने हा कायदा आणलेला आहे. त्या कायद्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. जर नाही उतरलं, तुम्ही एखादं गाणं गायलं चुकीचं, तुम्हाला जेलमध्ये टाकल्या जाईल. तुम्ही टीका केली, तुम्हाला जेलमध्ये टाकल्या जाईल. तुम्ही रस्त्यावर उतरलात, तुम्हाला जेलमध्ये टाकल्या जाईल. आणि म्हणून आपला देश खऱ्या अर्थाने आता लोकशाही सोडून हुकुमशाहीकडे जात आहे. आणि म्हणून मला गर्व वाटतो कलाकाराबद्दल, कारण आमच्या बापांनी सांगितलेलं आहे कलाकाराचं महत्व. तुम्हाला कदाचित माहित नसेल, 4 फेब्रुवारी 1938 ला जेव्हा बाबासाहेबांचा स्वतंत्र मजूर पक्ष होता, स्वतंत्र मजूर पक्षाच्या प्रचाराला बाबासाहेब गेले. कुठे गेले? उल्हासनगरला कासारवाडी होती, तिथे बाबासाहेब प्रचाराला जाण्याच्या अगोदर भीमराव कर्डकांचा जलसा चालू होता. बाबासाहेब थांबले थांबले त्या ठिकाणी. जलसा जोरात, खचाखच माणसं भरलेली. आणि मग जलसा संपल्यानंतर बाबासाहेब स्टेजवर जातात आणि म्हणतात, अरे मी तरी काय वेगळं सांगणार होतो. बाबासाहेबांचं स्टेटमेंट, 4 फेब्रुवारी 1938, उल्हासनगर कासारवाडी, स्वतंत्र मजूर पक्षाच्या प्रचारात बाबासाहेब बोलत असताना म्हणतात, अरे मी तरी काय वेगळं सांगत होतो, जे माझे कलाकार सांगतात म्हणून सांगतो मी. आमच्यासारख्या नेत्याची 10 भाषणे आणि माझ्या कलाकाराचे एक गाणं. मला वाटतं एवढं जगाच्या पाठीवर कलाकाराचं मोठेपण कोणी सांगितलं नसेल. आणि दुर्दैवाने त्याच कलाकाराला आज मला सांगा आंदोलनाची पाळी येते, याचा अर्थ हे सरकारचं अपयश आहे. मला माहित आहे या सरकारला माहित नाही असं नाही, कारण हे झोपलेलं सरकार नाही, ते झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे. झोपेतल्या माणसाला उठविता येतं, झोपेच्या सोंग घेतलेल्या माणसाला उठविता येत नाही. आणि म्हणून आता यापुढे या सरकारने मी आताच इशारा दिलेला आहे की लवकर आमच्या मागण्या मान्य करा, नसता याच्या पुढे मी भवरे साहेबांना विनंती करतो, असं आंदोलन करूया, असं आंदोलन करूया, कारण माझे आंदोलन भवरे साहेबांना माहीत आहे. ते शाहीरचे भीमशाहीर प्रत्येक आंदोलनात माझ्या राहतात, जगावेगळे आंदोलन असतात. पुढचं आंदोलन असं करूया की याची चड्डी पिवळी झाली पाहिजे. आणि परत एकदा या ठिकाणी मी शब्द देतो, भवरे साहेब, आमचे वाडवे साहेब, बाकी कलाकार आहेत, मला जवळपास आमचे जमदाडे साहेब नाव माहीत नाहीत, मी कलाकारांना एवढा शब्द देतो, जिथं जिथं आम्हाला तुम्हाला माझी भीम टायगर सेनेची गरज पडेल, जेव्हा तुम्ही आवाज देशाल तो आवाज आम्ही आदेश म्हणून मानेल, एवढा या ठिकाणी शब्द देतो. आणि तुमच्या मागण्यासंदर्भात कायमपर्यंत भीम टायगर सेना सोबत नाही, पाठीमागचं सोडा, सोबतही नाही, एक पाऊल पुढे असेल एवढा शब्द देतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.